ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ पश्चिमेकडील भास्कर नगर मरियम्मा मंदिर येथील पुजारी यांच्या घराची अवस्था अत्यंत खराब झाली होती. त्यांचे घर हे सिमेंट पत्र्याचे असल्याने पावसाळ्यात संपूर्ण पाणी घरात शिरून त्यांना खूप त्रासाला सामोरे जावे लागत होते. ही बाब तेथील कार्यकर्त्यांनी निदर्शनास आणून दिल्यानंतर अंबरनाथ नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी या घराच्या नवीन बांधकामाला काही महिन्यापूर्वी सुरुवात केली होती. या मानवतेच्या घराचे आज रोजी पूर्णपणे घर बांधून झाल्यानंतर शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मानव सेवा हीच ईश्वर सेवा व एक हात मदतीचा या अनुषंगाने नव्याने सुसज्ज असे बांधून दिलेल्या घराचे उद्घाटन शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते करून गृहप्रवेश करून दिला. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, भूषण वाळेकर, संदीप भराडे, अरविंद माळुसरे, पद्माकर दिघे, प्रकाश डावरे, महेश वाळून, नीता परदेशी, अल्पना गोरे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर बनू, अंबरनाथ.
5 फेब्रुवारी हा दिवस आमच्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि गेली अनेक वर्ष 5 फेब्रुवारीला माझ्या कुटुंबातील माझे भाऊ, माझी मुलं सर्वजण मिळून या अंबरनाथ शहरामध्ये जवळजवळ 26 मंदिरांचा जीर्णोद्धार माझ्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे. त्यानंतर मंदिरं काहीशी कमी झाली, संपायला आली. त्यानंतर खऱ्या अर्थाने ज्या घरामध्ये अगदी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये राहत असलेली जी कुटुंब असतात त्यांना आज आपण तुम्ही बघत असाल, मानवतेचं घर या नावाने आम्ही जुनं घर पाडून त्याच ठिकाणी त्यांना नवीन घर बांधून देणं, त्याच्यामधल्या सुखसुविधा करून देणं, याकरता आमचे बंधू राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, भूषण वाळेकर, माझी पत्नी मनीषा वाळेकर, आम्ही सगळे कुटुंब, त्याचबरोबर आमचे मित्रपरिवार, आमचे शिवसेना शाखेतले सगळे पदाधिकारी आज भास्करनगर या ठिकाणी ज्या मानवतेचं घर या नावाने एक घर बांधून आमच्या या कुटुंबाला, आमच्याच कुटुंबातली मंडळी यांना आम्ही एक घर बांधून दिलेलं आहे आणि त्या घरामध्ये ते सुखाने कुण्या गोविंदाने राहतील आणि या अंबरनाथकरांची सेवा करतील याकरता आम्ही सतत प्रयत्नशील असतो. त्यासाठी आमचे अंबरनाथमधील सगळे शिवसैनिक, शहर शाखेचे पदाधिकारी, त्याचबरोबर महिला आघाडी, आमचे युवा सैनिक हे देखील यांचाही सगळ्यात मोठा सहभाग असतो. म्हणून अंबरनाथमध्ये सर्वजण 80% समाजकारण आणि 20% राजकारण त्यातलाच हा भाग म्हणून आम्ही निवडणुका असोत किंवा नसोत आमचं काम तर आहे चालू राहील, यापुढे देखील चालू राहील. आम्ही कशालाही घाबरणार नाही. आम्ही सगळे मंडळी नागरिकांची सेवा करण्यासाठी तत्पर आहोत. म्हणून आजचा हा कार्यक्रम 5 फेब्रुवारीला माझ्या वाढदिवसानिमित्त हे घर या मंडळींना सुपूर्द केलेलं आहे. मी सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून आभार मानतो आणि या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावना एकच असते का जनसेवा आणि लोकसेवा यातला जो फरक असतो तुम्ही बघितला असाल का मानवतेचं घर आम्ही आमच्या वाळेकर परिवारातून आज हे 14वं घर आहे. आज 14 घराचं बांधकाम आम्ही केले. पूर्वी 26 मंदिरांचा जीर्णोद्धार केलाय आणि त्यानंतर एक मदरसा जो भास्कर नगर मध्ये होता छप्परबंद समाजाचा तोही आम्ही बनवून दिलेला आहे. ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा गावदेवी मंदिराचं काम सुरुवात केली त्यावेळेस सुरुवातीला एक गावदेवी मंदिर बनवलं, नंतर आस्ते आस्ते सगळे 26 मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि त्यातूनच जेव्हा मंदिरं संपली कामाची त्यावेळेस आम्ही असा विचार केला की आता आपण मंदिरं न करता आपण मानवतेला जो गोरगरीब जनता असते आपण त्यांची सेवा कशी करता येईल त्यातून आम्ही हे मानवतेचा घराचा संकल्प माझे मोठे बंधू अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आतापर्यंत हे 14वं घर आहे आमचं आणि भविष्यातही ज्या ज्या गोरगरिबांना जरूरत पडेल आमच्या परिवाराकडून आम्ही नुसते घर न बांधता आम्ही दिवाळीचा फराळ वाटतो, राशन मला वाटतं 10 रुपयामध्ये आम्ही राशन वाटतो, त्यानंतर 10 रुपयामध्ये भोजन सुद्धा वाटतो. असे करून आम्ही प्रत्येक वेळेस वाळेकर परिवार हा जनसेवा करणं हीच आमची संकल्पना असते आणि त्यातून आम्हाला हे सुचतं आणि त्यानुसार आम्ही हे सगळे कामं करत असतो.
पहला हमारा घर 50 साल से पूरा यहाँ पे पतरे का था. अभी हमारे जो राजू जी वालेकर और अरविंद जी वालेकर इन्होंने मिलके यहाँ पे हमको पक्का घर बना के दिए और यहाँ पे पूरा हाँ मनीषा जी भी ठीक है. और यहाँ पे जो मंदिर में ऐसे ही था वो पूरा एक लेवल से भी करके दिए. क्या पहले से अभी यहाँ पे जगह भी बहुत अच्छा हुआ इनसे, पहले से अभी बहुत कुछ हो रहा है. अभी जो भी हुआ वो इनके वजह से हुआ है.
धन्यवाद सबके लिए.
அவங்களுக்கு எப்படி thank you சொல்லுவேன்?
आपके लिए भी धन्यवाद.
எல்லாருக்கும் வணக்கம். 30 வருஷமா நாங்க பார்த்துட்டு இருக்கோம். எங்க வீடு எங்க அண்ணன் வீடு தான். ரொம்ப கஷ்டமா தான் இருந்தது. அதுலதான் எல்லாரும் இருந்திருக்காங்க. பிள்ளைகள் எல்லாமே இங்கதான் இருந்திருக்கு, வாழ்ந்திருக்காங்க. ரொம்ப கஷ்டமா இருந்தது பாக்குறதுக்கு. ஆனா இப்போ பார்க்கும்போது ரொம்ப சந்தோஷமா இருக்கு. இது வந்து அவங்கதான் அண்ணன் பாபி, அரவிந்த் அண்ணன் பாபி எல்லாரும் பண்ணி கொடுத்தது எங்களுக்கு ரொம்ப சந்தோஷம். சொல்ல வார்த்தை இல்லை, என்ன சொல்லணும்னு. ரொம்ப பார்த்திருக்கோம் கஷ்டங்களை. பிள்ளைகள் 3 பிள்ளைகள் ரொம்ப கஷ்டப்பட்டிருக்காங்க. மழை வெயில் எல்லாத்தையும். ஆனந்தமா இருக்கு, ரொம்ப சந்தோஷமா இருக்கு. அவங்களுக்கு ரொம்ப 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 வணக்கம், ரொம்ப நன்றி. அவங்க செஞ்சது மகாலட்சுமி.